नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत मोरगावच्या गणपतीची कहाणी. पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात मोरगाव वसलेले आहे. बारामतीपासून केवळ 35 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. श्री गणेशाय नमः. गणपती राजा आले की सगळीकडे जल्लोष, आरतीची लगबग आणि संपूर्ण महाराष्ट्राचं वातावरण अगदी डोळ्याचं पारणं फेडणारं असतं. अष्टविनायकापैकी मोरगावच्या मोरेश्वर गणपती. मोरेश्वर नाव का पडलं, काय आहे मोरेश्वराची मंदिराची कहाणी, ते आपण आता पाहणार आहोत. गणकी नगरीचा राजा चक्रपाक याचा सुपुत्र सिंधूने सूर्याची उपासना करून अमरत्व वर मिळवला. ते अमरत्व वर असल्यामुळे त्याचा अहंकार त्याच्या मस्तकाला गेला. तो देवतांना त्रास देऊ लागला. त्याने इंद्राचा पराभव केला आणि स्वर्ग आपल्या ताब्यात घेतला. हे पाहून भगवान विष्णूने त्याला युद्धाचं आव्हान केलं. मात्र सिंधूने विष्णूचाही सहज पराभव केला. पुढे सिंधूने सत्यलोक व कैलास यावर स्वारी करायचं ठरवलं व देवतांना त्यानं गणकी नगरीत बंदिवासात टाकले. दुःखी देवतांनी श्री गणेशाची आराधना केली व गणेशाने त्यांना मदत करण्याचं वचन दिले. देवाला दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी सिंधूवर चाल करून श्री गणेश गेले पुढे. गणेशाचं व सिंधूचं जोरदार युद्ध झाले. गणेश एका मोरावर बसून युद्ध करू लागले. शेवटी गणेशाने सिंधूचा वध करून त्याच्या शरीराचे 3 तुकडे करून तिन्ही दिशांना फेकले. त्यापैकी मस्तक म्हणजे डोकं तिथं पडलं, त्याला मोरगाव म्हणतात, कारण मोरावर बसून गणपतीनं दैत्याचा वध केला होता. हा अष्टविनायकापैकी मोरगावचा पहिला गणपती मोरेश्वर. या गावात मोराची संख्या जास्त असल्यामुळे त्याला मोरगाव असेही म्हणतात. थोर गणेश भक्त मोरया गोसावी यांनी पैजेचा वसा घेतला होता. मोरेश्वराचे हे स्वयंभू व आद्य स्थान आहे. आपण लहानपणापासून ऐकत आलेली सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती श्री समर्थ रामदास स्वामींनी याच मंदिरात रचली. मोरेश्वराच्या डोळ्यात व बेंबीत मनमोहक हिरे बसवलेले आहेत. तेथील सौंदर्य आणि प्रसन्नतेने मन तृप्त होतं. तर मंडळी, कसं वाटलं आजची तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.